नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण म्हाळसकरवाडी या ठिकाणी आहोत. प्रभाग क्रमांक आठचे उमेदवार आत्ता आपल्यासोबत आहेत. आपण त्यांची ओळख, जे नागरिक आहेत, जे उमेदवार आहेत आणि जे तळेगावातील मतदार आहेत त्यांच्याकडे त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. अ, मॅडम नमस्कार.
नमस्कार, मी सौ स्नेहल संकेत म्हाळसकर, प्रभाग क्रमांक आठ अ ची उमेदवार.
अ, काय ओळख सांगाल आपली? बरं, काय माहिती सांगाल आपली, कौटुंबिक माहिती आणि शिक्षण वगैरे किती आहे, काय सांगाल?
मी आपल्याच प्रभागातील नवीन समर्थ विद्यालयाची विद्यार्थिनी आहे, त्यामुळेच लहानपणापासूनच मला या प्रभागाची भरपूर माहिती आहे.
बरं.
आणि तसेच आमचं चहाचं दुकान आहे म्हाळसकरवाडी या परिसरात, त्यामुळे लोकांशी जास्त ओळख आहे, महिलांशी संपर्क आहे, हळदी कुंकू असेल, काही समारंभ असतील, त्यामुळे सगळ्यांशी संपर्क राहिलेला आहे माझा.
बरं, आता एक समजा नागरिकांना आपल्याला संधी दिली तर आपण नक्की काय आपले विजन असणार आहे समोर की तळेगावकर किंवा आपल्या प्रभागातील नागरिकांसाठी काय करणार आहात?
बरं, आता प्रचार करत असताना प्रामुख्याने आम्हाला जाणवलं की इथे कचऱ्याची समस्या फार आहे. शेळके उद्यानासमोरच कचऱ्याचा खूप मोठा ढीग आहे. म्हाळसकरवाडीमध्ये सुद्धा कचऱ्याची समस्या आहे. गाडी वेळेवर न येणे, तसेच सांडपाण्याची समस्या असेल, रस्त्याची समस्या.
अ, मॅडम, विशेषतः महिलांसाठी आपण काय वेगळं पण का काम करणार आहे, काय सांगाल?
बऱ्याचशा महिला आजकाल नोकरी, कामं यासाठी बाहेर जातात आणि इथे पाण्याची समस्या जसं आहेच मी सांगितलं, तर त्या पाणी येण्याची वेळ जी आहे ती फिक्स नाही आहे. कधीही पाणी येतं आणि जे पाणी येतं ते फार कमी दाबाने येतं.
बरं
तर मी नगरपालिकेमध्ये जेव्हा जाईल तेव्हा मी असा प्रयत्न करेल की पाण्याची वेळ एक फिक्स राहील, जेणेकरून बायकांच्या डोक्यावरचा हंडा खाली उतरेल, एक फिक्स वेळेला त्यांना पाणी भरता येईल आणि ते कमी दाबाने नसून एक व्यवस्थित दाबाने ते पाणी येईल त्यांच्या घरामध्ये.
बरं, आता आपले जे मतदार बंधू भगिनी असतील त्यांना आपण काय आवाहन कराल?
मी त्यांना एवढंच आवाहन करेल की मी लहानपण माझं इथेच गेलेलं आहे, इथंच शिक्षण झालेलं आहे आणि मी इथलीच मुलगी आहे, इथली सून आहे, त्याच्यामुळे मला निवडून द्या आणि मी तुमच्या समस्यांचं नक्कीच निराकरण करेल आणि हा माझा शब्द आहे तुम्हाला.
बरं, धन्यवाद मॅडम. अ, मॅडम, आपलं चिन्ह कोणतं आहे?
माझं चिन्ह आहे इस्त्री.
बरं,
ज्याप्रमाणे आपण कडक इस्त्री जेव्हा चुरगळलेल्या कपड्यांवर फिरवतो ते कपडे व्यवस्थित कडक होतात, त्याचप्रमाणे या प्रभागातील समस्यासुद्धा सोडवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल.
ओके, धन्यवाद मॅडम.
स्नेहल ताई.